खरं तर इतक्या दिवसांमध्ये वाल्मिक कराडला एक दोनदा जिल्हा रुग्णालयात देखील नेण्यात आलंय. त्या ठिकाणी त्याला स्पेशल ट्रीटमेंट वॉर्डमध्ये देण्यात आली, नंतर परत बीडच्या कारागृहात आणण्यात आलं. पण आता पुन्हा एकदा वाल्मिक कराडला काल रात्री उशिरा साडेदहा ते अकराच्या दरम्यान बीड जिल्हा रुग्णालयात नेण्यात आल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. एकंदरीतच माझं भविष्यात पुढं काय होणार, आयुष्यात पुढं काय होणार याची चिंता सतावते, भीती वाटते, त्यालाच म्हणतात पॅनिक अटॅक. आता या वाल्मिक कराडमुळं कितीतरी जण पॅनिक झाली, नंतर त्यांना खरंच अटॅक आला अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आज वाल्मिक कराडला स्वतःच्याच भविष्याची चिंता सतावू लागली. आपल्याला आठवत असेल, हाच वाल्मिक कराड जेव्हा नाशिकमध्ये होता, म्हणजे दिंडोरीच्या सेवा केंद्रामध्ये तो दत्त जयंती नंतर म्हणजे चौदा डिसेंबर नंतर पंधरा आणि सोळा तारखेला वास्तव्यास होता असं तृप्ती देसाई या सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं. त्यावेळी तो तिथल्या शरणपूर जे नाशिक मधलं मध्यवर्ती ठिकाण आहे शहरातलं, त्या ठिकाणी एका हस्तरेषा तज्ञाकडे जाऊन त्यांनी त्याचा हात देखील दाखवला होता. आता त्यावेळी भविष्य बघितलेल्या वाल्मिक कराडला आज आपल्या भविष्याची चिंता वाटू लागली आहे. अर्थातच इतके दिवस जेलमध्ये असलेला वाल्मिक कराड जो याच्या आधी इतके गुन्हे करूनही कधी कुणाच्या हाती लागला नाही, आज त्याला जवळपास तीन साडेतीन महिने या तुरुंगात राहावं लागलंय आणि आता पुढं माझं काय होणार, मग त्याची चिंता, त्याचा स्ट्रेस, त्याचा तणाव, त्याचा ताण, त्याची भीती या सगळ्या माध्यमातून त्याला घाम फुटला, अस्वस्थ झाला आणि मग बीड जिल्हा प्रशासनानं तातडीने हालचाली करून डॉक्टरांना पाचारण केलं. डॉक्टरांनी त्या ठिकाणी त्याची प्राथमिक तपासणी केल्यानंतर त्याला पुढील वैद्यकीय तपासणीसाठी बीड जिल्हा रुग्णालयात नेण्यास सांगितलं. त्यावेळी त्या ठिकाणी त्याचे सिटी स्कॅन आणि ब्लड टेस्ट देखील करण्यात आलेली आहे. सिटी स्कॅनचा रिपोर्ट आणि ब्लड टेस्टचा रिपोर्ट नॉर्मल आल्याचं वैद्यकीय सूत्रांकडून कळतंय, पण अजून काही वैद्यकीय चाचण्या घेण्याची शक्यता आहे. त्याचं शुगर देखील त्या ठिकाणी निदान झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आता वाल्मिक कराडला जेलमध्ये ठेवूनच त्याच्यावर उपचार करायचे का बीडच्या जिल्हा रुग्णालयात ऍडमिट करायचं याचा निर्णय आता तज्ज्ञ वैद्यकीय समिती घेणार आहे. एकंदरीतच वाल्मिक कराडच्या प्रकृतीला आता जी काही त्याला भीती सतावू लागलेली आहे. या सगळ्या संदर्भात काल त्याला बोलायला देखील त्रास झाला, त्याला श्वास घ्यायला त्रास झाला. असं जेव्हा आढळून आलं त्यावेळी तात्काळ डॉक्टरांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात येऊन त्याच्यावर उपचार करण्यात आले, प्राथमिक तपासणी देखील करण्यात आली. पुढील उपचार आता बीडच्या जिल्हा रुग्णालयात करण्यात येणार आहे का जेलमध्ये राहूनच त्याच्यावर उपचार होतील याचं अजून निर्णय झालेला नाहीये. हा निर्णय तज्ज्ञ वैद्यकीय समिती घेणार आहे. पण वाल्मिक कराड वय वर्ष छप्पन या इतक्या वर्षांमध्ये आतापर्यंत त्याला जो स्लीप ॲपनिया नावाचा आजार आहे त्यावेळी देखील म्हणजे अर्थातच झोपेत माणूस घोरतो आणि अचानक त्याचा श्वास बंद होतो, या अशा प्रकरणामध्ये वाल्मिक कराडनं मध्ये एक अर्ज देखील केला होता की माझ्यासोबत चोवीस तास एक माणूस हवा आणि ती मशीन जी आहे त्या मशीन संदर्भात त्याला त्याचं ज्ञान असलं पाहिजे. आधी कोर्टानं नाही म्हटलं, नंतर पुढे त्याला ती मशीन देखील प्रोव्हाइड करण्यात आली. पण या सगळ्यांमध्ये वाल्मिक कराडला खरं काय सतावतं, त्याला नेमकं काय त्रास होतोय, तर याचं उत्तर आता MAHARASHTRA ला सांगायची गरज नाही. जो माणूस इतकी वर्ष मी बीड जिल्ह्याचा बाप आहे म्हणून अधिराज्य गाजवत होता, प्रतिपालक मंत्री म्हणून बीड जिल्ह्यामध्ये वावरत होता, आपल्या सगळ्या टोळ्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये चालवत होता आणि त्या माध्यमातून चेल्या चपाट्यांकडून खंडणी गोळा करणं, खून, मारामारी, दरोडे, बरंच काय काय त्याच्यावर इतके गुन्हे आहेत की त्या गुन्ह्यांची जंत्री मोठी आहे, सांगून सांगून थकलो आपण. अशा व्यक्तीला जो कधीच सापडला नाही, ज्याच्यावर कायम राजकीय वरदहस्त राहिला, पोलीस स्टेशनमध्ये देखील त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पण तो कधीच चार्जशीट फाईल होऊन कोर्टात गेला नाही, अशा व्यक्तीला तब्बल एकशे अठरा दिवस जेलमध्ये राहायला लागतंय. त्यामुळे कुठे ना कुठेतरी त्याला आता ती चिंता भविष्याची, पुढे भविष्यात माझं काय होणार याची भीती देखील आता वाटू लागणं साहजिकच आहे. पण मला एक प्रश्न पडलाय, ज्या वाल्मिक कराडला आता त्रास होतोय, त्याला अस्वस्थ वाटतंय, घाम फुटतोय, त्याला भीती सतावतीये, या व्यक्तीला जेव्हा संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली, त्यांना हालहाल करून मारण्यात आलं, त्यांचे फोटोज व्हिडिओज व्हायरल झाल्यानंतर ते नुसतं बघताना सुद्धा काळजात चर्र झालं MAHARASHTRA च्या. अशा माणसाला मारताना त्याचे फोटो आणि व्हिडिओ पाहणाऱ्या या वाल्मिक कराडनं किंवा आता जो आपल्या आड येईल त्याला आडवा करा असा आदेश देणारा हा आका आता स्वतःच आपल्या प्रकृतीला धोका असल्याचा आव आणतोय की काय असा प्रश्न निर्माण होतोय. कारण वाल्मिक कराडनं काही दिवसांपूर्वीच बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये मला हे आरोप मान्य नाहीत म्हणून त्यानं आरोप मुक्तीसाठीचा अर्ज केलाय. आता वाल्मिक कराड याला फक्त मला एकच ऐकवायचंय, ज्या संतोष देशमुख यांना हाल हाल करून मारताना त्यांच्या छातीवर पळून पळून उड्या मारल्यात तुम्ही, ते सगळं बघताना, ते सगळं ऐकताना किंवा तुझ्या चेल्या चपाट्यांनी जे उद्योग केले त्यावेळी तुम्हाला कधी त्रास झाला नव्हता का? आणि आज मला या प्रकरणामध्ये भविष्यात काय शिक्षा होईल याची चिंता, याची भीती भेडसावू लागल्यानं लगेच तुम्हाला पॅनिक अटॅक आला. आठवा ना संतोष देशमुखांना कसं मारलं होतं, तुम्ही शिजवलेला कट आणि चेला चपाट्यांनी केलेलं त्या ठिकाणचं इम्प्लिमेंटेशन, कत्ती, धारदार सुरे, पाईप, गॅसचे पाईप, क्लचची वायर, कशा कशाने मारलं नव्हतं तुम्ही त्यांना. संतोष देशमुखांचा जीव जात नव्हता म्हणून पळत येऊन डब्ल्यू डब्ल्यू ई सारख्या त्यांच्या छातीवर उड्या मारल्या, रक्ताची उलटी बाहेर आली. अशा माणसाला इतक्या निर्दयीपणे तुम्ही मारलं, त्यावेळी तुम्हाला त्रास झाला नव्हता आणि आज तुम्हाला त्रास होतोय कारण की तुमच्या सुटण्याचे सगळे मार्ग बंद झाले. अख्ख्या MAHARASHTRA नं या वाल्मिक कराडनं केलेल्या आणि त्या वाल्मिक कराडच्या चेल्या चपाट्यांनी केलेल्या कृत्याचे सगळे फोटो आणि व्हिडिओ पाहिले ना, त्याच वेळी कळलं की हे उलट्या काळजाची माणसं आहेत. मी तर म्हणतो यांना काळीजच नाही, मग यांना पॅनिक अटॅक येतोच कसा? कितीतरी जमानी जमिनी लुबाडल्या, सर्वसामान्य माणसांच्या प्रॉपर्टी त्यांच्यापासून दूर केल्या. इतकंच नव्हे, दमदाटी शिवीगाळ हे तर किस्से वेगळेच. कितीतरी जणांना राख वाळू या माध्यमातून दहशतीखाली आणलं. इतकंच नव्हे तर एवढं सगळं करणाऱ्या या वाल्मिक कराडनं संतोष देशमुख यांच्या हत्येचा देखील कट रचला. अशा माणसाच्या छातीत दुखतंय, पॅनिक अटॅक येतोय, इथं दुखतंय, तिथं दुखतंय, या गोष्टी आत्ताच कशा काय सतावू लागल्या? म्हणजे तेव्हा जेव्हा तो बीडच्या सगळ्या त्या जमिनीवर वावरत होता आणि आपलं अधिराज्य गाजवत होता त्यावेळी त्याला कधी त्रास झाला नाही? ती माणसं कधी स्वप्नात आली नाहीत का ज्यावेळी ज्यांना मारलं असेल, हातपाय तोडले असतील, खून झाले असतील? आज जेलमध्ये गेल्यानंतर त्रास होतोय? कुणाची भीती खाल्लाय, कुणाची चिंता सतावतीये?
जे केलंय ते सगळं भोगावं लागेल. आता ती कर्म सगळी उभी राहिली आहेत, कुठे ना कुठेतरी झोपेत आठवत असतील, श्वास रोखला जात असेल, आठवत असतील त्या किंचाळ्या, ते सगळे सगळ्यांवर जे काही उद्योग केलेत या सगळ्या चेला चपाट्या आणि त्या वाल्मिक कराडनी, आता त्याचंच भय, त्याचीच भीती या वाल्मिक कराडला खाती आहे. कारण की पॅनिक अटॅक म्हणजे तरी काय असतं? भीती आणि चिंता यांची तीव्र भावना निर्माण होणं. आणि माणसाला भीती केलेल्या कर्माची असते आणि चिंता भविष्याची असते, आणि या दोन्ही गोष्टींमुळं या वाल्मिक कराडला हा पॅनिक अटॅक आलाय. आता ह्याची केलेली कर्म, त्यातनं भीती उभी राहणारच, आणि ह्याला पुढची चिंता म्हणजे पुढचं सगळं आयुष्य असंच जातंय की काय, आता करायचं काय हा प्रश्न पडलाय. त्यामुळे अशा वाल्मिक कराडला आता पॅनिक अटॅक आलाय म्हणून त्याला बीड जिल्हा रुग्णालयात न्या, सिटी स्कॅन करा, रक्ताची ना चाचणी करा, आणखी वैद्यकीय तपासणी करा, हे सगळे उद्योग सुरू झाले. बरं, एकमेव असा आहे या सगळ्या आरोपींमध्ये ज्याला एकदा नव्हे दोनदा बीड जिल्हा रुग्णालयात नेलं, दोन दिवस ऍडमिट करून ठेवलं, त्या ते रिपोर्टही नॉर्मल आले, हे रिपोर्टही नॉर्मल आले. याचा अर्थ ही शारीरिक नाही, मानसिक भीती आहे, ही मानसिक चिंता आहे. आणि या सगळ्यांचं मूळ कारण यानच केलेली पाप आहे. आता या सगळ्यांमध्ये जे काही भविष्यात त्याच्या पुढे वाढून ठेवलंय ते त्याला दिसतंय, ते त्याला कळतंय, समजतंय की आता माझं पुढे काय होणार आहे. आरोप मुक्तीचा अर्ज केला म्हणजे लगेच तुला मोकळा सोडला का बाबा? कारण की जे काही तपासात आढळून आलंय त्यात प्रत्येक ठिकाणी वाल्मिक कराडच आहे. सहा वेळा खंडणीच्या धमक्या, इतकंच नव्हे तर प्रत्यक्ष तू धमकी दिली त्याचे पुरावे देखील आहेत, ऑडिओ. आणि हे सगळं केल्यानंतर तुझ्या चेल्या चपाट्यांनी, त्या सुदर्शन घुले आणि बाकीच्यांनी रिपोर्ट आपले कबुली जबाब दिलेत, ज्यात वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्ही हे सगळं रचलं आणि केलं असं देखील त्यात म्हटलंय. त्यामुळं कुठे ना कुठेतरी या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड पुरता अडकलेला आहे. त्याला माहिती आहे की आता आपल्याला ह्याच्यातून कुणीही बाहेर काढू शकणार नाही. त्यात कितीही ताकद स्वतःसाठी लावली तरी पुरावे खोटे बोलत नसतात असं उज्ज्वल निकम यांचं वाक्य आहे. एक वेळ माणूस खोटं बोलतो पण पुरावे खोटे बोलत नाहीत. आणि आता वाल्मिक कराडच्या विरोधात प्रचंड स्ट्रॉंग एव्हिडन्सेस आहेत. अशा वेळी वाल्मिक कराड याला आपण आता या प्रकरणातून सुटू की नाही सुटू याची चिंता, याचीच भीती वाटू लागली आहे. बाकी काय आहे? एरवी वाल्मिक कराड कसा मिरवत होता फोटो, रील, व्हिडिओ मधून आपण पाहिलेला आहे. गेली वीस बावीस वर्ष त्या बीड जिल्ह्यात राजकीय वरदहस्ताचा वापर करून आपलं सगळं साम्राज्य उभं केलेला हा व्यक्ती आज गेली एकशे अठरा दिवस जेलमध्ये सडतोय. त्याचं कारण कुठे ना कुठेतरी पाप उभं राहतं आणि शेवटी ते भोगावं लागतं. आता याच वाल्मिक कराडला या बीड जिल्ह्यातल्या कारागृहामध्ये ट्रीटमेंट मिळतीये म्हणे, व्हीव्हीआयपी ट्रीटमेंट. आणि त्या संदर्भात संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी अर्ज देखील केला जेल प्रशासनाला की आम्हाला ते सीसीटीव्ही फुटेज पाहिजे, पण ते काही देण्यात आलं. शेवटी सुरेश धस यांनी काल स्पष्टपणे म्हटलं की अरे हे सगळेच संतोष देशमुख प्रकरणातले आरोपी एकाच जेलमध्ये का ठेवलेत? यांच्याविषयी तुम्हाला एवढं प्रेम का उतू चाललंय? या वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगला वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवा अशी अधिकृत मागणी आता आमदार सुरेश धस देखील करणार आहेत. शिवाय धनंजय देशमुख यांना सीसीटीव्ही फुटेज दिलं नाही म्हणून त्यांनी जेल प्रशासनाची खरडपट्टी पण काढलेली आहे. आता हे एवढं सगळं केल्यानंतर जी काही बीडच्या कारागृहामध्ये वाल्मिक कराडला व्हीव्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते अशी ओरड आरडाओरडा सुरू झाला, त्यानंतर कारागृह महासंचालक कार्यालयाकडून बीडच्या या जेलची वारंवार तपासणी करण्यात आली. अशी तपासणी करताना एका दक्षता पथकाला एक गैरप्रकार आढळून आला आणि त्या दक्षता पथकाचा अहवाल जेव्हा समोर आला त्यात धक्कादायक बाब अशी आली की त्यामुळं दोन जणांना सस्पेंड व्हावं लागलं. यामध्ये बीडला दीड महिन्यांपूर्वी नुकताच कारागृहाचा पदभार स्वीकारलेले वरिष्ठ तुरुंग अधिकारी डी डी कवाळे यांचा समावेश आहे आणि महिला पोलीस शिपाई सीमा गोरे हे दोघे ते आहेत ज्यांचं निलंबन करण्यात आलंय, त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. यांच्यावर काय ठपका ठेवण्यात आलाय तर नातेवाईकांव्यतिरिक्त, म्हणजे जे रक्ताचे नातेवाईक आहेत त्यांच्या व्यतिरिक्त इतर कुणाला तरी यांनी भेटायची संधी मिळवून दिली. आता तो नेमका कैदी कोण आहे याची चर्चा सुरू झाली आहे MAHARASHTRA त.
की असा कोण तो कैदी आहे ज्याला त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांव्यतिरिक्त आणखी इतर देखील लोक भेटायला येत होते. आणि यामध्ये हे दोघे म्हणजे वरिष्ठ तुरुंग अधिकारी डी डी कवाळे आणि महिला पोलीस शिपाई सीमा गोरे यांनी त्या कैद्याला मदत केली असा ठपका ठेवण्यात आला आणि या दोघांचं निलंबन करण्यात आलं. विशेष म्हणजे बीड जिल्हा कारागृहात गेली अनेक वर्षांपासून कधीही एवढी मोठी कारवाई झाली नव्हती, ती कारवाई यावेळी करण्यात आली आहे. आता हा सगळा प्रकार बीड जिल्हा कारागृहात जरी घडला असला तरी याच बीड जिल्हा कारागृहामध्ये आणखी बऱ्याचशा गोष्टी घडतायत. मग व्ही व्ही I P treatment असेल, टोळ्यांमधली भांडणं असतील, मारामारी असेल, त्यामुळे आता बीड जिल्हा कारागृह प्रशासनावर कारागृह महासंचालकांचं लक्ष आहे आणि त्यांना आता कारवाई करायला सुरुवात केली. याच बीड जिल्हा कारागृहामध्ये वाल्मिक कराड आणि त्याची गँग आहे. आपल्याला आठवत असेल, बीडच्या सायबर विभागातले निलंबित झालेले पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले हे जेव्हा बाहेर सगळीकडे फिरत होते तेव्हा त्यांनी आपल्या व्हिडिओ पोस्टच्या माध्यमातून खळबळजनक दावे केले, खुलासे केले आणि त्यात वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची पन्नास कोटींची सुपारी आपल्याला धनंजय मुंडेंनी दिला असल्याचा खळबळजनक आरोप केला. इतकंच नव्हे तर ईव्हीएम मशीन पासून दूर राहावं यासाठी मला माझ्या खात्यात संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून दहा लाख रुपये देण्यात आले, जमा करण्यात आले असा देखील त्यांनी आरोप केला. याच रणजित कासलेंनी जेव्हा ते पुण्यात आले तेव्हा बीड पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि नंतर पोलीस कोठडी त्यांना सुनावण्यात आली. ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झालेला आहे. पण आता ते जेव्हा न्यायालयीन कोठडीत गेले तेव्हा प्रश्न असा पडला की या अशा रणजित कासलेंना बीड जिल्हा कारागृहात ठेवायचं का? कारण या रणजित कासलेंनी ज्या वाल्मिक कराडवर आरोप केलेले आहेत तो वाल्मिक कराड आणि ते जे चेले चपाटे याच जिल्हा कारागृहात आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी रणजित कासलेंना पाठवणं धोकादायक ठरू शकतं. म्हणून रणजित कासलेंना न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर त्यांना छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुल बी हर्सुलच्या जिल्हा कारा हर्सुलच्या जेलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळं रणजित कासले आणि वाल्मिक कराड समोरासमोर येऊन पुन्हा एकदा तिथे काहीतरी वेगळं घडू नये यासाठी रणजित कासलेंची रवानगी हर्सुलच्या जेलमध्ये करण्यात आली आहे. आता याच रणजित कासलेंसारखा आणखी एक पोलीस अधिकारी त्याला देखील सेवेतून बडतर्फ करण्यात आलंय, ज्याचं नाव आहे सुनील नागरगोजे. हे सुनील नागरगोजे बीडमध्ये पोलीस निरीक्षक म्हणून कामास होते. त्यांनी काय केलं तर त्यांनी तत्कालीन पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या विषयी म्हणजे त्यांच्याशी उद्धट वर्तन केलं, गैरवर्तन केलं, शिवीगाळ केली, शिवाय कार्यालयातल्या एका कर्मचाऱ्याला धमकी दिली. त्यामुळे नंदकुमार ठाकूर यांनी पोलीस महासंचालकांकडे या सुनील नागरगोजेंविरोधात तक्रार अर्ज दाखल केला, त्याची सुनावणी झाली आणि आता सुनील नागरगोजेंना देखील पोलीस महासंचालकांनी सेवेतून बडतर्फ केलंय. त्यामुळे रणजित कासलेंसारखीच सुनील नागरगोजेंची जी काही आता अवस्था झाली आहे, ते सुनील नागरगोजे रणजित कासलेंसारखं तर आता बाहेर फिरून काही वेगळं काढणार नाहीत ना, हा देखील प्रश्न आता पडलेला आहे. असे किती रणजित कासले आहेत कुणास ठाऊक. एकंदरीतच या संपूर्ण प्रकाराचा विचार केला तर वाल्मिक कराड यानं जी काय आता धास्ती खाल्ली, त्याला जी काय भीती वाटते, त्याला असं वाटतंय की आता माझं काही खरं नाही, त्याला चिंता सतावू लागलीये, त्याला भीती खायला लागलीये, हे होणारच आहे. कारण की आतापर्यंत जी काही कर्म केली त्याचं फळ इथंच भोगावं लागेल. संतोष देशमुख यांच्या बाबतीत जे काही वाल्मिक कराडनी केलं या सगळ्यांमधून निश्चितपणे हे आता क्लिअर होतंय की चारी बाजूनी वाल्मिक कराडला घेरण्यात आलंय. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम, एस I टीने तपास केल्यानंतर उभे राहिलेले strong circumstantial evidences, digital evidences, यामुळे आता वाल्मिक कराडची सुटण्याची संपूर्ण प्रक्रियाच संपली आहे. तरी देखील शेवटचा डाव म्हणून या वाल्मिक कराडनं आरोप मुक्तीसाठीचा अर्ज केलाय. त्याच्यावर सरकारचं म्हणणं सादर झालेलं आहे, पण मूळ फिर्यादीचं अजून म्हणणं सादर झालेलं नाही. शिवाय त्याच्यावर अजून आर्ग्युमेंट होणं बाकी आहे. त्यामुळं सात मे जी पुढची तारीख आहे त्या तारखेला कदाचित वाल्मिक कराडच्या या अर्जावर आता आर्ग्युमेंट होण्याची शक्यता आहे. आणि त्याच्याच जोडीला त्या विष्णू चाटेनं पण आपला आरोप मुक्तीचा अर्ज दाखल केलाय. शिवाय त्याला आता लातूरमधून बीडच्या जिल्हा कारागृहात यावंसं वाटतंय. काय करणार शेवटी, करमत नाही ना, एकत्र केलंय एकत्रच भोगायचंय. असा हा विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या दोघांचे आरोप मुक्तीचे अर्ज कोर्टात सादर झालेले आहेत. त्याच्यावर आर्ग्युमेंट होणं बाकी आहे, ते कदाचित सात मे रोजी होण्याची शक्यता आहे. तेव्हा विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आता वाल्मिक कराडवर पुढे उपचारासाठी त्याला जिल्हा रुग्णालयात बीडच्या ऍडमिट केलं जाणार का, शिवाय तिथं तसं न करता जेलमध्येच त्याच्यावर ट्रीटमेंट करणार का, या बाबतीतली जी काही माहिती आहे ती तज्ज्ञ वैद्यकीय समितीच्या निर्णयानंतरच मिळेल आणि मग कळेल की वाल्मिक कराडला ऍडमिट केलं जाणार की जेलमध्येच त्याच्यावर उपचार होणार. म्हणूनच मला इतकंच म्हणायचंय, वाल्याला पॅनिक अटॅक, बहुतेक भीती, चिंता खाते वाटतं. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.